4ला बेकराय माता प्रसन्न दोनशा बंटी सेठ बोडके बेकराय नगर सौम्य फॅन्स क्लब मुळशी. 5ला श्रीनाथ मस्को प्रसन्न सोहम जगदीप बापू शिंदे उरुळी देवाची पुणे. आणि 6ला ज्योतिर्लिंग प्रसन्न काळा प्रसन्न अनुजा नितीन सेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर.
सुटला.
मंदिरातला 3 सुटला आणि 3 मध्ये दोनच गाड्या पळतायत. दोघात लढत चालू आहे. पड्याल उरुळीकर आणि आड्याल मुळशीकर. पड्याला सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर ओपनच्या मैदानात आदतची कमाल. 6 ते 10चे बैलगाडी मालक तयार राहायचं. 6 ते 10चे बैलगाडी मालक तयार राहा.
या ठिकाणी आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील प्रथम क्रमांकाचे बक्षीस ज्यांनी दिलेलं आहे त्यातले सौजन्यदाते सुंदर उर्फ कॉकटेल बाराचे मालक संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक आपल्या सुद्धा ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. अक्षय मोरे घडोली आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. विजय मधने आपल्या सुद्धा ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. अनिल पहलवान आपलं सहर्ष स्वागत आहे.
गाडी क्रमांक 3 चा निकाल. गाडी क्रमांक.